भाषा बोलतात. लोक बोलतात त्या भाषेत पुस्तकं असावेत की लोकाला कळत नाही त्या भाषेत असावेत? हा, शाबास, बोलतात त्या. वा, इथं काय झालं? आमची भाषा पुस्तकाला कळत नव्हती आणि पुस्तकाची भाषा आम्हाला कळत नव्हती. म्हणजे जे पुस्तकात लिहिले, तुकोबाराय म्हणाले अर्थ लोपली पुराणे.
शिकेला शुद्ध ज्ञान.
हा, पुराणातला अर्थ पुराणात राहिला, वाचणाऱ्यालाही नाही कळालं, आम्हाला तर कळालंच नाही, पण जे वाचत होते त्यांनाही ते कळालं नाही. फक्त पारायण. बघा, पुस्तक कसं वाचायचं असतंय, डोक्यानं की डोळ्यानं? हा? संवाद करायचा, संवाद. पुस्तक डोळ्यानं वाचायचं की डोक्यानं? हा हा, डोक्यानं. आणि जे पुस्तक केवळ डोळ्यानं वाचतात का नाही, ते पारायण करत असतात. बाजूच्याच कुठवर गेले ते बघायचं आणि पानं उलटायचं, त्याला काय म्हणतात? पारायण म्हणतात. आणि जे डोक्यानं वाचतात का नाही, जी माणसं पुस्तकं डोळ्यानं वाचतात ती पाठांतर करतात, आणि जी माणसं डोक्यानं पुस्तक वाचवतात त्या वाचवलेल्या पुस्तकाचं अनुकरण करतात आणि क्रांतीत रूपांतर करतात. आणि म्हणून कॉम्रेड शरद पाटील म्हणतात, पुस्तकं डोक्यानं वाचणारी फळी निर्माण झाली पाहिजे. आता पुस्तकं अनेकांनी वाचली, पण क्रांती अनेकाने केली नाही. साधू संत कसे होतात बघितलं आमच्या नामदेव महाराजांना. नामदेव महाराजांना म्हणलं, इथं गमतच झाली. आपण सगळे शेतकरी माणसं हाव ना, शहरात जरी राहिले तरी आपण कधी काळी कोण होतो? कधी काळी कशासाठी म्हणतोय कधी काळी? कारण माफी मागून, ज्या समाजात बुद्धिवान माणसं चळवळ चालवायला बुद्धिवान माणसं लागतात, अडाणी माणसं चळवळी चालवू शकत नाहीत, बुद्धिवान माणसं लागतात. आणि बुद्धिवान माणसं समाजापासून तुटले की समाजाची माती होते. आणि म्हणून अलीकडल्या काळात शहर आणि खेड्याचं नातं तुटलंय. तुटलंय का नाही? नातं तुटलंय. सगळी बुद्धी आणि सगळा विकास कुठे येऊन थांबला? शहरात येऊन थांबला. एवढ्या तुमच्या सगळ्या मायबापाला एक विनंती आहे, एकदा तरी महिन्याला गावाकडे जात जा. कारण शहरात काय घडतंय गावापर्यंत पोहोचविणे ही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे. तंत्रज्ञान पहिल्यांदा कुठे येत आहे? शहरात येते, वरून खाली येते, आणि ते इथंच जर अडवल्या गेलं तर गावाकडे जात नाही. आणि त्याच्यामुळं लॉर्ड मेकाले नावाचा एक शिक्षण तज्ञ आपल्या देशात होऊन गेला, तो इंग्रजी होता. आणि त्यांचा सिद्धांत असा होता की पाणी जर वरच्या मडक्यात टाकलं तर खालच्या मडक्यात आपोआप झिरपत येईल. पण आमच्या देशातलं वरचं मडकं एवढं पक्क होतं, ते होतं मातीचं बनलं नव्हतं, ते बनलं होतं धातूपासून. त्या वरच्या मडक्यानं खालच्या शूद्र अतिशूद्र बहुजन समाजाच्या मडक्यात पाणीच येऊ दिलं नाही, वरीच राखून ठेवलं.
आणि म्हणून नामदेव महाराजांना बघितलं, मला हे खुलं करायचंय. आपल्या देशामध्ये सध्या बघा सोशल मीडिया आहे का नाही? सोशल मीडिया खूप ताकदवर आहे. आता आपले Kirtan जर आपल्याला टीव्ही चॅनलवर टाकायचे असतील तर काय करावं लागेल दादा? हा हा बनील हो. चॅनल कुणाच्या पैशावर चालतंय? टीव्हीचं चॅनल कुणाच्या पैशावर चालतंय? आपल्या की त्यांच्या? हा नस आपल्या, शाबास. कार्यक्रम कुणाच्या मनावर लागतो? त्यांच्या. हा शाबास, वा छान. पैसे आपले, हा चॅनल त्याच. काय टाकायचं कुणाच्या मनात? त्यांच्या मनात. वर्तमानपत्र कुणाच्या पैशावर चालतंय?
आपल्या.
हा आपल्या, शाबास. बातमी कुणाच्या मनावर लागतंय?
त्यांच्या.
बातमी त्यांच्या मनावर लागतंय. आणि मग काय टाकायचं आणि काय टाकायचं नाही कोण ठरवतंय? हा शाबास. हा जरा मोठ्यानं बोलायचं, शाबास. संपादक ठरवतो. आता लक्षात घ्या, शेतकऱ्याची बातमी यायची असेल तर काय करावं लागेल? चॅनल तर आपलं नाही, चॅनल तर अंबानी, अदानी, मफतलाल, नुसलीवाडिया यायचा गुलाम झालेला आहे. मग आपल्या बातम्या कशा येतील? मग आपल्या बातम्या यायच्या असतील. बघा, नामदेव महाराजांना बघितलं, वेद शास्त्र उपनिषद सगळे चॅनल त्यांचे आहेत, आमचं एकही चॅनल नाही. आणि म्हणून नामदेव महाराजाच्या लक्षात आले एक स्वतःचं चॅनल आहे, असावं, असावं ना, असावं. म्हणून जगातल्या पहिल्या सोशल मीडियाच्या चॅनलची स्थापना संत नामदेवानी 1270च्या नंतरच्या कालखंडात गेले, भगवान पांडुरंगाच्या मंदिरात गेले, भगवान पांडुरंगाच्या पायावर हात ठेवला. साथीला कोण होतं? सावता माळी होता, गोरा कुंभार होता, नरहरी सोनार होता, त्याच्याबरोबर चोखा मार होता. त्या काळचे लोक म्हणत गेले नाही, आमच्या ताटात कोणी यायचं नाही. हे आत्ता आले आपल्याकडे, आमच्या ताटातलं कोणी हिसकावून घ्यायचं नाही. त्या काळात आमची वारकऱ्याची परंपरा होती. यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान पायाती भलते नारी नर, करावा विचार
विचार नलगे चिंता कोणाचे.
करावा विचार
यारे यारे लहान थोर,
याती भलते नारी नर, करावा विचार
विचार वारकऱ्याचा विचारच वेगळे. वारकरी स्पष्ट भूमिका घेतोय. कोणा नाठवे कोण कुळ याती जात धर्म पंथाचे जोडे बाजूला काढून टाकून जो चळवळीत येतो त्याला वारकरी म्हटलेले आहे. आणि म्हणून नामदेव महाराजांनी 18 पगड लोकांना सोबत घेतलं, पांडुरंगाचं मंदिर गाठलं. पांडुरंगाच्या मंदिरात गेले, म्हणाले, पांडुरंगा, विठ्ठल जगातलं असं दैवत आहे, याचा अर्थ मी बाकी देवाची निंदा करत नाही, फक्त विठ्ठलाची भूमिका समजावून सांगतोय. जगातलं विठ्ठल असं एक दैवत आहे की जे दैवत राजाश्रयाशिवाय उभा टाकलेलं आहे, लोकांच्या आश्रयावर उभा टाकलेलं आहे. जे दैवत जात वर्ण पंथ धर्माच्या बाहेरच आहे. कारण एक एका लोटांगणी जाती रे, वर्ण अभिमान विसरल्या जाती रे, हे वारकऱ्याचं दैवत आहे. आणि म्हणून सगळ्या जातीच्या लोकांना घेतले, पांडुरंगाच्या मंदिरात गेले, म्हणले, पांडुरंगा, माझ्या एक मनात येत आहे रे की या लोकांचं काहीतरी बरं करावं. आणि बरं करायचं असेल तर प्रबोधन लागते, लागते की नाही? बरं करायचं असेल तर प्रबोधन लागतंय. Kirtan हे प्रबोधनाचं माध्यम आहे. अलीकडं विनोदाचार्य आले, काय काय यायचंय ते आलं. कीर्तनाचं काय झालं सगळ्याला सगळ्याला माहित आहे ना? सगळ्याला माहित आहे आजच्या कीर्तनाचं काय झालंय ते. नामदेव महाराजांनी ठरवलं आपल्याला Kirtan करायचं आहे, म्हणून ते म्हणाले, पांडुरंगा, जसं नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा.
खून दो, आझादी दो.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आहे.
इच्छा.
23 वर्षाचे भगतसिंग म्हणतात, इन्कलाब शाबास, इन्कलाब जिंदाबाद, क्रांती प्रतिक्रांती.
जिंदाबाद.
23 वर्षाचे भगतसिंग म्हणतात. माझ्या नामदेवाने सांगितलं, भगवान मला लोकायला मुक्त करायचे आहे, पण त्याच्यासाठी मला तुझ्या सहकार्याची गरज आहे, तुझ्या पाठिंब्याशिवाय मी करू शकत नाही. आणि म्हणून नामदेवाने पांडुरंगाला साकडं घातलं. नामा म्हणी केशव राजा,
केशव
नामा म्हणी केशव राजा, केला रे मतानवी माझा, केला रे मतानवी माझा. नामा म्हणे केशव राजा, कोणता नेम होता? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा दिवा लावायचं नामदेवानं बोलणं केलं. लोक शाळा शिकायला लागले की शिक्षण कसं चुकीचं आहे म्हणून सांगणारा एक वर्ग उद्याला येतो महाराज, एक वर्ग उद्याला येतो. शिंप्याचं पोरग मंदिरात काय येत आहे? 12 बलुतेदार 18 पगड समाजाला शहाणं काय करायचा प्रयत्न करत आहे. आणि लोक शिकले तर मग आमचं काय? कोणाचं शहाणपण लक्षात घ्या, काही जणांचं शहाणपण दुसऱ्याच्या अडाणीपणावर अवलंबून असतंय, ते मूळचे शहाणे नसतात. आणि म्हणून असे लोक एक खबरदारी घेतात की आपला शहाणपणा टिकवायचा असेल तर इतर लोक अडाणी राहिले पाहिजेत. देवापाशी राहणाऱ्या पंड्यानं बघितलं. पंडे कळतात ना? पंड्या कळतो ना? कळतो का नाही? ज्याला पंड्या कळतो तो जगात कुठेही फेल होत नाही. पंड्याचे डावपेच कळाले की माणूस यशस्वी झाला. तो पंड्या आला नामदेव महाराजापाशी आणि नामदेव महाराजाला म्हणला, ए नाम्या, आपल्या कोण्या संताला यांनी चांगली गोष्ट वापरली, नाम्या तुझी जात कोणती आहे र? नामदेवाला तुझी जात कोणती आहे? नामदेव महाराज म्हणले, जातीचा आणि कीर्तनाचा काय संबंध आहे? कारण सकळासी येथे आहे अधिकार. हो म्हणले, तैसा नामा म्हणे मी जातीचा शिंपी, उपमा जातीची देऊ नये, मी जातीनं शिंपी आहे. जात कशाला काढतोस र मै जात? पंड्यानं सांगलं, अरे या देशात जातीशिवाय पानच हलत नाही ना. कोणाला घर मिळेल माहित नाही, कोणाला नोकरी मिळेल की नाही माहित नाही, कोणाला झोपडपट्टी मिळेल की नाही माहित नाही, पण आपल्या देशात जात मात्र हमखास मिळतयच. म्हणून त्यानं सांगितलं, तुझी जात हलकी आहे. बघा काय म्हणले, तुझी जात हलकी आहे. नामदेव महाराज म्हणाले, कागाची विष्ठे जन्म पिंपळाचा, पिंपळाचा जन्म कावळ्याच्या विष्ठेतून झाला म्हणून पिंपळा पूज्य राहत नाही. चोखोबाराय नामदेवरायचे सहकारी होते. बघा, चोखोबाराय SC, Namdev Maharaj ओबीसी भांडून घेणाऱ्यानं लक्षात ठेवा आपलं नातं कसं आहे ते. SC OBC आणि नंतर याच्यात ओपनचा वर्ग तुकोबारायच्या रूपानं आला, म्हणून आम्ही त्याला येऊ देणार नाही, यायला येऊ देणार नाही. डोक्यातून काढून टाकून द्या. सगळेजण एका जागी आल्या तरी रिझर्वेशनचा डोलारा टिकणार हा, नाहीतर उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून सगळ्या एकत्रित यायला शिकलं पाहिजे. एससीच्या नामदेवानं बघितलं, एससीच्या चोखोबानं बघितलं, ओबीसीच्या नामदेवाला पंड्या दटावतोय. म्हणून चोखोबा त्या पंड्याला म्हणाले, हे पंड्या, ते त्याच्या अभंगातून म्हणतात, ऊस डोंगा परी रसलो हे डोंगा,
ऊस डोंगा परी रसलो हे डोंगा.
चोखोबा म्हणाले, पंड्या तुला शेतातलं काहीच कळत नाही रे. ऊस वाकडा असला तरी चालेल, पण कसा असावा? ज्याला कळत नाही ते काय म्हणतंय, सपक का असना पण नीट असावा. आणि ज्याला कळतंय ते काय म्हणतंय, वाकडा का असना पण बुडाचा असावा. ज्या लोकांना शेतातलं काहीच कळलं ना, तेच लोक शेतीवर लय बोलतात. हे दुर्दैव आहे. हो, कशाला काय लागतंय ज्याला माहीतच नाही, शेतीवरचे लेक्चर देत असतात. कशी शेती करायची, अशी करायची, तशी करायची, हो असं देत असतात. चोखोबा म्हणले, तू ही जात, उदाहरण दिले त्यांनी, माझी जात वाकडी तिकडी असेल पण रस गोड आहे. तुझी जात सरळ नीट नेटकी गोमटी दिसायला बरी असेल पण लई इकारी आहे. चोखोबानं सांगलं. नामदेव महाराज म्हणले, चोखोबा चपराशाला भांडू नाही रे, चपराशाला भांडून काहीच फायदा नाही. पंड्या देवाच्या दारातला कोण आहे? हा, चपराशी म्हणा ना, सारखं भाषेला लोकांना कळतंय तसं बोलायचं ना. हं? सेवक कशाला म्हणतात माहित आहे का? जो इमानदारीने सेवा करतो त्याला सेवक म्हणतात. भक्ताच्या खिशावर ध्यान ठेवून आलेल्याला कसं सेवक म्हणता येईल? त्याला काय म्हणतात? शाबास. मग चपराशाचा मला अवमान करायचा नाही बरं, आमचे चपराशी पण इमानदार असतात. ते म्हणले आता सेवकाला चपराशाला भांडायचं नाही, भांडायचं तर कलेक्टरला भांडायचंय. नामदेव महाराजांना पांडुरंगाची गचांडी पकडली आणि पांडुरंगाला विचारलं, पांडुरंगा अरे लई पुराणात लई शास्त्रात तुझं नाव ऐकलंय, हीन दलित पिछड्या लोकांना न्याय देतोस, त्याचा उद्धार करतोस असं मी ऐकलंय, पण आज मात्र मला असं दिसतंय तुझ्या दारात येऊन सुद्धा आमचा हीनपणा गेला नाही आणि तुझं दर्शन घ्यायला आमच्यावर जर बंदी घातल्या जाते तर मी जगाला ओरडून सांगेन की आता पांडुरंगात पावर राहिला नाही. जगाला ओरडून सांगेल देवाचं होल संपलंय. आणि म्हणून नामदेवाने एक अभंगच लिहिला, पतित पावन नामाय कोणी आलो मी द्वारा, पतित पावन नवसी म्हणून जातो माघारा. लोकायला ओरडून जाऊन सांगल, माणसाला गुलामीची लाज वाटत जाव. ज्या माणसाला गुलामीची लाज वाटते तो स्वाभिमानी बनतो आणि स्वाभिमानी बनलेला माणूस गुलामीतून मुक्त होतो.